मी कधी रात्रीचा प्रवास केला नव्हता, पण त्या दिवशी मी बसचा प्रवास करणार होतो. रात्रीचे नऊ वाजले होते. मी ज्या बसची वाट पाहत होतो ती बस जरा लेट झाली होती, म्हणून मी बसस्टॉपवर फेरफटका मारायला गेलो होतो. मी एकटा होतो म्हणून मला बसस्टॉपवर बोर झाल्यासारखं वाटत होतं. समोरच्या बाजूला एक पानटपरी होती. मी त्या पानटपरीजवळ गेलो आणि त्या पानटपरीवाल्याला विचारलं, अहो मामा, बारामतीला जायची बस कधी येणार आहे? नऊ वाजता येणार होती, ती बस अजून आली नाही, तुम्हाला काही माहिती आहे का? त्यावर तो पानटपरीवाला म्हणाला, अरे पोरा, तुला माहीत नाही का, बारामतीला जाणारी बस आठ वाजता निघून गेली आहे. तिचा टायमिंग नऊ नाही आहे, आठ आहे. मी विचार केला, आता काय करायचं? मी पाच मिनिटं विचार करत होतो. तेवढ्यात माझ्या डोक्यात एक गोष्ट आली की इथून आठ ते नऊ किलोमीटरवर एक वस्ती आहे. मी जर त्या वस्तीत गेलो तर मला सकाळी बारामतीला जायला कुठली तरी गाडी मिळेल. म्हणून मागे वळून परत त्या पानटपरीजवळ गेलो आणि त्या माणसाला विचारलं, ओ मामा, गव्हाणे वस्तीत जायला कुठला रस्ता आहे? मी याआधीही आलो होतो, पण दिवसा आलो होतो, त्यामुळे आता रात्री रस्ता शोधायला जमणार नाही. गव्हाणे वस्तीस कुठल्या मार्गावरून जायचं आहे माहीत आहे का तुम्हाला? तेव्हा तो पानटपरीवाला म्हणाला, पोरा, तू आज नको जाऊ, वाटल्यास तू इथेच झोप आणि सकाळी बस आली की तू बसमध्ये बसून जा बारामतीला, पण तू आज त्या मार्गाने नको जाऊ. मी विचारलं, असं काय आहे त्या मार्गावर? तुम्ही एकदम जाऊ नका असं म्हणत आहात? तेव्हा तो पान टपरीवाला म्हणाला, त्या मार्गावर अनेक अपघात झाले आहेत, कितीतरी लोक त्या अपघातात मरण पावले आहेत आणि आज जाऊ नकोस हे सांगतोय कारण अमावस्या आहे. मी जरा त्यावर म्हणालो, काय होत नाही, माझा असल्या गोष्टींवर विश्वास नाही. तुम्हाला रस्ता माहीत असेल तर सांगा, आणि जर भूत माझ्या समोर आली तर मी माझं बघून घेईन. तो पानटपरीवाला माझ्याकडे पाहत म्हणाला, बरं, तू जायचं ठरवलं आहे तर सांगतो, तुला ह्याच रोडवरून जायचं आहे आणि दुसऱ्या कुठल्याही रोडवरून जाऊ नको, नाहीतर चकवा लागेल. मी म्हणालो, बरं मामा, धन्यवाद. त्याचा निरोप घेऊन त्या रस्त्याने चालायला सुरुवात केली. रस्त्याकडच्या स्ट्रीट लाईटमधील अंतर इतकं जास्त होतं की एक स्ट्रीट लाईटपासून चालायला सुरुवात केल्यावर मध्ये गडद अंधार जाणवायचा, कारण पुढचा स्ट्रीट लाईट खूप लांब असायचा. काही अंतर चालल्यानंतर मला एक पाटी दिसली. त्यावर लिहिलं होतं, गव्हाणे वस्ती चार किलोमीटर.
मी दुसरीकडे बघितलं तर रोडच्या डाव्या बाजूला पण एक पाटी होती. त्यावर लिहिलं होतं, गव्हाणे वस्ती नऊ किलोमीटर. मी विचारात पडलो, एकाच ठिकाणी दोन पाट्यांवर इतकी तफावत कशी काय असू शकते? मला कळत नव्हतं की कुठल्या दिशेने जाऊ. तितक्यात मला जाणवलं की जवळच्या झुडुपातून कोणीतरी मला लपून पाहत आहे. अंगावर सरकन काटा येऊन गेला. मी क्षणाचाही विलंब न करता ज्या बाजूला गावाने चार किलोमीटरची पाटी लावली होती त्या रस्त्याने चालायला सुरुवात केली. रस्ता अगदीच सामसूम आणि निर्मनुष्य. तिथली शांतताही भयान वाटत होती. माझ्या पावलांचा आवाज मला स्पष्ट ऐकू येत होता. मी बराच वेळ त्या रोडवर चालत राहिलो आणि साधारण तासाभराने मी एका जागी येऊन पोहोचलो जिथे तीच पाटी होती, गावाने चार किलोमीटर. मला कळायला वेळ लागला नाही की मी एका चकव्यात अडकलो आहे. त्या टपरीवाल्याचे वाक्य आठवले, तुला ह्याच रोडवरून जायचं आहे आणि दुसऱ्या कुठल्याही रोडवरून जाऊ नको, नाहीतर चकवा लागेल. तितक्यात अचानक माझ्या मागून आवाज येऊ लागला. माहीत नाही कसला आवाज होता, पण खूपच भयानक आणि कोणीही एकट्या व्यक्तीच्या मनात भीती निर्माण करण्यासाठी पुरेसा होता. आता मात्र मी मागे लक्ष न देता समोर बघून चालू लागलो. मनात नको नको ते विचार येऊ लागले. काय असेल मागे? कोणी अनोळखी व्यक्ती की एखादी अमानवीय शक्ती? हा विचार करत असताना तो आवाज प्रत्येक क्षणाला माझ्या जवळ येऊ लागला. माझी पावले जड वाटू लागली. एका क्षणी वाटलं की माझा पाय पकडून ते मला फरफडत ओढत घेऊन जाईल आणि मारून टाकेल. मला माझ्यावरच राग येत होता की त्या पान टपरीवाल्याचे ऐकले असते तर बरे झाले असते. तेवढ्यात मला एक वाहनाचा आवाज येऊ लागला. एक वाहन माझ्या दिशेने येत होतं. मला बघून हायसं वाटलं, कारण मला मदत मिळणार होती. पण त्या वाहनाचा वेग खूप होता आणि जरी माझ्या दिशेने ते वाहन येत असले तरीही वेग कमी होण्याची काही चिन्ह दिसत नव्हती. मी रस्त्याच्या कडेला उभा राहिलो आणि मोबाईल काढून वेळ पाहिली. तितक्यात जोरात आवाज झाला. त्या अवघ्या सेकंदात ते वाहन समोरच्या झाडाला जाऊन जोरात आदळलं. मी घाबरून रस्त्याच्या दुसऱ्या कडेला पाहिलं आणि पुन्हा एकदा त्या अपघात झालेल्या दिशेला पाहिलं तर ना तिथं झाड होतं ना ते वाहन. आता मात्र माझं डोकं सुन्न व्हायची पाळी आली होती. मी त्या भागापासून उलट दिशेला पळू लागलो. खूप धाप लागत होती, कारण मी प्रचंड घाबरलो होतो. पण धावून मी जणू कुठे पोहोचतच नव्हतो. शेवटी दमून मी त्या रस्त्याच्या कडेला एका दगडावर बसलो. तितक्यात मला पुन्हा गाडीचा आवाज येऊ लागला. समोर एक गाडी पुन्हा माझ्या दिशेने येत होती. मी पटकन तिथून उठून एका झाडाच्या मागे जाऊन लपलो. मी नीट लक्ष देऊन पाहू लागलो तर तो एक दुधाचा कंटेनर होता. हे बघून माझ्या जीवात जीव आला. मी पळत रोडच्या कडेला थांबलो आणि त्या ट्रकला हात करून थांबवले. तो ट्रक ड्रायव्हर मला पाहत म्हणाला, तुम्ही काय करताय या रस्त्यावर? तुम्हाला माहिती नाही का काही? आधी आत या, बसा. मी त्यांच्या बाजूला येऊन बसलो आणि धाप टाकतच म्हणालो, मला बारामतीला जायचं होतं. नऊची बस आहे असा विचार करून निघालो होतो, पण बस आठ वाजताची होती आणि निघून गेली. आता कुठे जाणार म्हणून मी गव्हाणे वस्तीत जायचं ठरवलं आणि तिथे चाललो होतो. पण गेले काही तास मी याच रस्त्यावर भटकतोय. बरं झालं तुम्ही मला भेटलात. आमचं बोलणं सुरू असेपर्यंत आम्ही त्या भागापासून बरेच दूर आलो होतो. तेव्हा तो ड्रायव्हर म्हणाला, तुम्ही जिथे उभा होता तिथे असा कोणताच रस्ता नाही आहे. वळण घेत असताना माझ्या कंटेनरचा लाईट पडला तेव्हा मला तिघे कोणीतरी उभे असल्याचं दिसलं, म्हणून मी त्या रस्त्याला तुमची मदत करायला आलो. तुम्ही ज्या भागात उभा होता तो भाग खूप विचित्र आहे. इथले लोक सांगतात की तिथे चकवा लागतो आणि माणसाचा शेवट होईपर्यंत पाठ सोडत नाही. तुमचं नशीब चांगलं की मी तुम्हाला पाहिलं आणि मदत करायला आलो, नाहीतर तुमचे काही खरे नव्हते. त्या व्यक्तीचे बोलणे ऐकून मी सुन्न झालो, पण मनोमन देवाचे आभार मानले की या भयानक प्रकारातून मी थोडक्यात वाचलो होतो. मित्रांनो, आता आपण दुसरा अनुभव ऐकणार आहोत. मी ती रात्र कधीही विसरू शकणार नाही. त्या रात्रीने माझे आयुष्य कायमचेच बदलून टाकले. नुकताच जॉब स्विच करून दुसऱ्या राज्यात आलो होतो. पॅकेज खूप चांगले मिळाले होते, म्हणजे कधी विचारही केला नव्हता इतके. त्यामुळे कसलाही विचार न करता शिफ्ट झालो होतो. राहायचा, जाणं येण्याचा सगळा खर्च कंपनी करणार होती, त्यामुळे सगळे सेट होते. माझी जुनी कार घेऊन आलो होतो, म्हणजे ऑफिसला जाताना येताना बरे पडेल. फक्त एकच त्रास होता की जिथे रूम भाड्यावर मिळाली तिथून माझे ऑफिस जवळपास एक तासावर होते आणि त्या भागात नवीन असल्यामुळे रस्ते माहीत नव्हते. पहिलाच दिवस होता. सकाळी लवकर निघालो आणि जी पी एस वापरून तर रस्त्यात काही लोकांना विचारत विचारत ऑफिसमध्ये येऊन पोहोचलो. पहिल्या दिवशी काही काम नव्हतं, फक्त ओळखी झाल्या, कामाचं थोडं स्वरूप कळलं. संध्याकाळी नेमका फन फ्रायडे इव्हेंट होता, त्यामुळे तो आटपून निघायला रात्र झाली. खूप थकायला झालं होतं, का ते माहीत नाही. कदाचित नवीन जागा, नवीन लोकं त्यामुळे असावं. बिल्डिंगमधून खाली उतरलो, पार्किंगमध्ये जाऊन कारमध्ये बसलो आणि जी पी एस सुरू केलं. आता खरी तारेवरची कसरत होणार होती, कारण गुगल मॅपच्या मदतीने घरी पोहोचायचं होतं. पार्किंग लॉटमधून कार बाहेर काढली आणि रस्त्याला लागलो. शहराचा भाग असला तरी मध्यरात्र उलटून गेल्यावर वाहनांची वर्दळ कमी होती. अधूनमधून एखादी चारचाकी जोरात बाजूने निघून जायची. एकांत जाणवू लागला तसे पटकन मी कारचा म्युझिक सिस्टमवर गाणं लावलं. तेच गुणगुणत ड्रायव्हिंग करत होतो.
येताना ज्या रस्त्याने आलो होतो तो रस्ता जी पी एस दाखवत नव्हता. कदाचित शॉर्टकट असेल किंवा कमी वर्दळीचा असेल असा विचार करून मी थेट कार त्या रस्त्याला वळवली. रस्ता सरळ होता, तीन ते चार किलोमीटरचा, आणि मग पुढून एक वळण होतं. त्या वळणावर आलो तसं मला जाणवलं की लाकडाचा मोठा ओंडका माझ्या उजव्या बाजूने येतोय आणि तो आता कारवर आदळणार. मी घाबरून करकचून ब्रेक मारला. एक वेगळाच आवाज करत कार थांबली आणि त्या वातावरणात भयानक शांतता पसरली. तो लाकडाचा ओंडका कुठे गेला की मला फक्त भास झाला. मी आजूबाजूला पाहिलं पण तिथं काहीच दिसलं नाही. पुन्हा इग्निशन देऊन कार चालू केली तर इंजिनमधून वेगळाच आवाज येऊ लागला. बाहेर येऊन पाहायची इच्छा नव्हती म्हणून त्या आवाजाकडे दुर्लक्ष करून त्या भागातून पुढे निघालो. साधारण पंचेचाळीस मिनिटं झाली असावीत, तरीही जी पी एस अजून पंचावन्न मिनिटं पोचायला लागतील असं दाखवत होता. त्यामुळे मला जरा गोंधळायला होत होतं. परिसर पूर्णपणे अनोळखी होता. पहिल्यांदाच त्या भागात आलो होतो. कोणाला विचारायचं म्हटलं तर तेही शक्य नव्हतं. बहुतेक दुकानं एव्हाना बंद झाली होती. रस्त्यावरही कोणीच नजरेस पडत नव्हतं ज्याला रस्ता विचारू शकेन. ऑफिसमधल्या कोणाला विचारायचे म्हटले तर आधीच खूप उशीर झाला होता. इतक्या उशिरा फोन केला तर काय विचार करतील म्हणून तेही शक्य नव्हतं. मी गपगुमानं ज्या जीपीएसच्या हिशोबाने पुढे जात राहिलो. काही वेळानंतर लक्षात आलं की ज्या रस्त्याने आपण जात आहोत त्याच्या डाव्या बाजूला समुद्र किनारा आहे, कारण समुद्राच्या लाटांचा मंद आवाज कानावर पडू लागला. आपण नक्की कुठे आलोय? रूमवरून ऑफिसला येताना तर हा रस्ता लागला नाही. मी विचार केला की कार रस्त्याकडे पार्क करून उतरून पाहावे की नक्की कोणता परिसर आहे. मी बाहेर आलो आणि नकळत लाटांच्या आवाजाचा मार्ग काढत आत जाऊ लागलो. सुरुवातीला खुरटी झुडपं, नंतर मोठी सुरूची झाडं आणि मग नंतर किनाऱ्यावरची वाळू. मोबाईल फ्लॅश लाईट सुरू केला तर समुद्राच्या फुटणाऱ्या लाटा नजरेस पडल्या. वातावरण अगदी शांत होतं. आवाज होता तो फक्त समुद्राच्या लाटांचा. का कोण जाणे, पण काही वेळ तिथे थांबावेसे वाटले. शूज काढले तर पायाला वाळूचा थंडगार स्पर्श जाणवला. काही वेळ तिथेच उभा राहिलो. वारा असा नव्हता पण तरीही थंडावा जाणवत होता. तितक्यात मागून सुरूच्या झाडांमध्ये कसलीशी सळसळ जाणवली. मी पटकन मागे वळून पाहिलं तर त्या अंधारात दोन पिवळे डोळे चमकले. कळलं नाही काय आहे, एखादा प्राणी. मग तो असे झाडावर कसा काय चढेल? मी मोबाईलचा फ्लॅशलाईट सुरू केला आणि त्या दिशेला फिरवला, पण त्या झाडांपर्यंत तो प्रकाश पोहोचत नव्हता. तितक्यात ते जे काही होतं ते सरपटत खाली येत असल्यासारखं जाणवू लागलं. मी श्वास रोखून ते दृश्य पाहू लागलो. एक विचित्र आवाज कानावर पडू लागला. झाडाच्या फांद्यासारखे बारीक पण लांबसडक हात.
तोंडातून गळणारा चिकट लाळेसारखा पदार्थ आणि पिवळसर डोळे. जणू नरपिशाच त्या झाडाच्या खोडावरून उलट सरपडत खाली येत होता. मी काय पाहतो हेच कळत नव्हतं. भीतीने बोबडीच वळली. माझे दोन्ही पाय जणू त्या वाळूत रुतल्यासारखे झाले होते. मी पळायचा प्रयत्न केला, पण मला जागचा हलताही येत नव्हतं. तेवढ्या धपकन आवाज आला आणि ते जे काही होतं ते झाडावरून खाली उतरून माझ्या दिशेने तसंच सरपडत येऊ लागलं. माझे सर्वांग भीतीने शहारले होते. काळीज जोरजोरात धडधडत होतं. बहुतेक उद्याचा दिवस आपण पाहू शकणार नाही याची खात्री झाली. ते माझ्यासमोर येऊन उभं राहिलं आणि जोरजोरात श्वास घेऊ लागलं. ते भयान दृश्य पाहवत नव्हतं, म्हणून मी डोळे घट्ट मिटून घेतले. तितक्या जोरात एक बाईक आली. माझ्यासमोर जे काही उभं होतं ते दूर फेकलं गेलं. त्या आवाजाने मी भानावर आलो. मला हाक ऐकू आली, बघतोस काय, पळ इथून. अंधारात दिसलं नाही कोण होतं, पण जणू देवासारखे धावून आले होते. मी जास्त विचार न करता तिथून धावत सुटलो आणि माझ्या कारजवळ आलो. खिशात हात घालून चावी चाचपू लागलो, पण सापडतच नव्हती. तितक्यात मागून पुन्हा तो विचित्र आवाज येऊ लागला आणि तितक्यात हाताला चावी लागली. पटकन कार उघडून मी आतमध्ये बसलो आणि तेथून निघालो. अजूनही काळजाची धडधड थांबली नव्हती. रस्ता दिसेल तिथे जात होतो, कारण मला त्या भागापासून दूर जायचे होते. आता मात्र मी कसलाही संकोच न बाळगता ऑफिसमधल्या एका कलिगला फोन केला, पण त्याने तो उचलला नाही. आता काय करायचे हा विचार करत असतानाच एक जोरात आवाज आला. तो आवाज कारच्या टपावर काहीतरी आदळण्याचा होता. मी कारचा वेग अजूनच वाढवला, कारण मला वाटत होतं कदाचित तेच नरपिशाच आहे, कारण ते सहजासहजी मला सोडणार नाही. नखाने ओरबडण्याचा आवाज येऊ लागला, जे जणू माझे काळीज चिरत होते. हळूहळू ते माझ्या काचेसमोर येऊ लागले. मी पहिल्यांदाच असे काही भयानक पाहिले असेल. काही कळायच्या आत ते पिशाच जोरात ओरडले आणि माझा स्टेअरिंगवरचा ताबा सुटला. यानंतर काही सेकंद फक्त कानठळ्या बसवणारे आवाज ऐकू येत होते, कारण माझी कार खूप वेगात होती आणि त्या वेगात ती आदळत होती. साधारण मिनिटानंतर सगळं काही शांत झालं. हातापायाला जबर मार लागला होता. डोकं फुटून रक्तस्राव झाला होता. स्टेअरिंग व्हील वर जखमेतून वाहणारे रक्त थेंब थेंब पडत होतं. जसे माझ्या कानाजवळ गुरगुरण्याचा आवाज येऊ लागला. हळूहळू करत माझी शुद्ध हरपली. डोळे उघडले ते हॉस्पिटलच्या बेडवर होतो. कोणी आणले होते माहीत नाही मला. मी डॉक्टरांना विचारून पाहिले, पण त्यांनाही त्या व्यक्तीचे नाव माहीत नव्हते. फोन पाहिला तर झालेल्या अपघातात त्याचा जवळजवळ चुराडा झाला होता. त्यामुळे कोणाला संपर्क करायचा मार्ग नव्हता. एका नर्सला विनंती करून फोन घेतला. घरी आणि ऑफिसमध्ये कळवलं.